बिग बॉस हिंदीचं 19वं सीझन लवकरच चालू होतं आणि त्याची तारीखसुद्धा डिक्लेअर होत आहे, कलाकारांची निवडसुद्धा केली जात आहे. पण मात्र या हिंदी बिग बॉसमध्ये कोण कोण असणार, काय काय असणार ही यादी आपण लवकरच पाहणार आहोत. पण मात्र मराठी बिग बॉसमधला एक कलाकार आता थेट हिंदी बिग बॉसमध्ये जाणार आहे आणि ते नाव असणार आहे अभिजित सावंत याचं. अभिजित सावंत हा बिग बॉस मराठीच्या पाचव्या सीझनमध्ये होता आणि तो आता थेट 19व्या सीझन हिंदीमध्ये जात आहे. त्यामुळं अनेक जण त्याचं कौतुक करत आहेत, तर काही जण अभिजित सावंतला बिग बॉस हिंदीच्या 19व्या सीझनमध्ये घेऊ नका असं देखील सांगत आहेत. याची कारणं नेमकं काय आहेत, अभिजित सावंत अशा पद्धतीनं का वागतो, खरंच बिग बॉसच्या घरामध्ये तो व्यवस्थित राहतो का, हेच आपलं सविस्तर या व्हिडिओमध्ये बघायचं. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. बिग बॉस मराठीचं पाचवं सीझन मोठ्या प्रमाणात गाजलं होतं आणि याच पाचव्या सीझनमध्ये गायक अभिजित सावंत हा बिग बॉस मराठीच्या पाचव्या सीझनमध्ये होता. आता घरामध्ये एंट्री झाल्यानंतर अभिजित सावंत घरातल्या कलाकारांसोबत, सदस्यांसोबत कशा पद्धतीनं वागत होता, राहत होता, बोलत होता हे आपण देखील त्या ठिकाणी पाहिलेलं आहे. पण मात्र अभिजित सावंतचं घरामध्ये असणारं जे वागणं आहे, बोलणं आहे ते कुठंतरी दुहेरी भूमिकेतलं होतं. म्हणजे तो निक्कीसोबत कशा पद्धतीनं वागायचा, अरबाजसोबत कशा पद्धतीनं वागायचा आणि एकदा भांडलं तरीसुद्धा पुन्हा त्याच ठिकाणी जाऊन तीच गोष्ट सांगायचा. छोटा पुढारीसोबत कसं वागायचा, सूरजसोबत कसं वागायचा आणि आता अभिजित सावंत काहीतरी डिसिजन घेईल, निर्णय घेईल, आता निक्कीला भांडल, अरबाजला भांडल, काहीतरी त्या ठिकाणी भूमिका घेईल असं वाटत होतं. तेव्हा अभिजित कुठलाही ठोस निर्णय घेत नव्हता आणि मला काय माहीत नाही, तुमचं तुमचं पहा असं म्हणून स्वतःवरची जी जिम्मेदारी आहे ती जिम्मेदारीसुद्धा झटकत होता. तो ठामपणानं, खंबीरपणानं त्याची भूमिका जे खरं आहे ते खरं असं सुद्धा बोलत नव्हता असं सुद्धा काही जण म्हणतात. तर काही जण म्हणतात की अभिजित सावंत खूप चांगल्या पद्धतीनं बिग बॉस मराठीच्या पाचव्या सीझनमध्ये खेळत होता, सगळ्यांसोबत चांगल्या पद्धतीनं वागत होता आणि तोच बिग बॉस मराठीच्या पाचव्या सीझनचा विजेता देखील होता. पण मात्र सगळ्यात जास्त वोटिंग, मतदान सूरज चव्हाणला मिळाल्यामुळं सूरज चव्हाण विजेता झाला आणि सेकंड रनरअप म्हणून अभिजित सावंत दुसऱ्या नंबरवर आला. आता याच अभिजित सावंत यांची बिग बॉस हिंदीच्या 19व्या सीझनसाठी निवड होऊ शकते, कारण की या अगोदर असे कित्येक उदाहरणं आहेत जे मराठी बिग बॉसमधून हिंदी बिग बॉसमध्ये गेलेले आहेत. शिव ठाकरे सुद्धा हा मराठी बिग बॉसचा विजेता होता, त्याला हिंदी बिग बॉसमध्ये संधी मिळाली होती. निक्की तांबोळी ही हिंदी बिग बॉसमधून मराठी बिग बॉसमध्ये आली होती आणि पाचवं सीझन तिने सुद्धा गाजवलेलं होतं. मग त्याचप्रमाणे जर अभिजित सावंतला बिग बॉस मराठीच्या हिंदी सीझनमध्ये म्हणजे 19व्या सीझनमध्ये संधी मिळाली तर तो त्याच पद्धतीनं व्यवस्थितरित्या खेळेल का, तगडं आव्हान देईल का आणि जे मराठीमध्ये जमलं नाही ते हिंदीमध्ये करून दाखवेल का? तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करायला विसरू नका.